नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. येत्या रविवारी म्हणजेच 31 मार्चला देशभरातील सर्व सरकारी बँका खुल्या राहणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने सर्व बँकांना तशा सूचना दिल्यात. यंदाच्या आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस हा रविवार येत असल्याने या दिवशी बँका खुल्या राहणार आहेत. रिझर्व्ह बँकेने या संदर्भात एक पत्रकही जारी केलंय. यामध्ये म्हटले आहे की आर्थिक देवाणघेवाणीच्या व्यवहारांसाठी 31 मार्च 2019 रोजी सरकारी बँकांची सर्व पे अँड अकाउंट कार्यालये खुली राहतील. त्यामुळे सरकारी व्यवहार करणाऱ्या बँकांच्या शाखांसाठी या सूचना रिझर्व्ह बँकेने दिल्या आहेत. गुजरातच्या पोरबंदरजवळ पाकिस्तानकडून आलेली अंमली पदार्थांची तस्करी करणारी बोट भारतीय तटरक्षक दलाने उद्ध्वस्त केली आहे. गुजरात ATS आणि तटरक्षक दलाने ही मोठी कारवाई केली आहे. यामध्ये 9 तस्करांना अटक करण्यात आली असून तब्बल 100 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. गेल्या 3 दिवसांपासून गुजरात ATS पोरबंदरजवळ गस्त घालून होती. पाकिस्तानकडून भारतात समुद्रामार्गे अंमली पदार्थ पोहोचवले जात असल्याची माहिती ATSच्या हाती लागली. त्यानंतर मोठा सापळा रचत ही कारवाई करण्यात आली. ठाण्यातील कोपरी भागात आदिवासी मुलींच्या वसतिगृहात स्लॅब कोसळल्याने एक मुलगी जखमी झाली आहे. जखमी तरुणी ही MScच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. या अपघातात जखमी झालेल्या कांचन मोरे या तरुणीला ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेमुळे वसतिगृहातील मुलींच्या सुरक्षिततेसंबंधी प्रश्न उपस्थित केला जातोय. सहकार्याला पत्र्याच्या खोलीत कोंडून ठेवून 3 मजुरांनी सतत 4 दिवस अनैसर्गिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना भिवंडी रेल्वे स्थानक परिसरात उघडकीस आली आहे. खळबळजनक बाब म्हणजे पीडित सहकार्यावर सतत आळीपाळीने अनैसर्गिक अत्याचार केला आणि त्या अनैसर्गिक अत्याचाराचे व्हिडिओ शूटिंग करून ते व्हॉट्सअपद्वारे प्रसारित केले. या अत्याचाराबाबत पीडित तरुणाने वडिलांना माहिती दिली असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी नारपोली पोलीस ठाण्यात 3 मजुरांच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे तिघेही मजूर फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सिन्नर येथील माळेगाव औद्योगिक वसाहतीतील राजराणी स्टील कास्टिंग या कारखान्यातील लोखंड वितळवणाऱ्या भट्टीत मोठा स्फोट होऊन एक जण गंभीर जखमी झालाय. काल दुपारी ही घटना घडली आहे. भट्टी लीक झाल्याने मोठा स्फोट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. कारखान्यात काम करणारा क्रेन चालक शिवप्रसाद हा 90% भाजल्याने त्यांना तातडीने नाशिकच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. स्वस्त धान्य आणि किराणा घेऊन घरी जात असताना साकुर्डी येथील निर्मळवाडी घाटात पिकअप दरीत कोसळल्याने अपघात झाला. या अपघातात सुमारे 27 जण जखमी झालेत. मंगळवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. जखमींवर चांडोली येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून 14 जखमींना पुढील उपचारासाठी पिंपरीतील YCM रुग्णालयात हलवण्यात आले. सुदैवाने झाडाला वाहन अडकल्याने मोठा अनर्थ टळलाय. औरंगाबाद पडेगाव येथील एका मदरशात शिकणाऱ्या विद्यार्थिनींना सिल्लेखान येथे आयोजित एका समारंभात जेवणासाठी दावत देण्यात आली होती. या दावतीत बिर्याणी खाल्ल्यानंतर पडेगाव येथील मदरशामध्ये परतलेल्या 80 विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाली. या विद्यार्थिनींना तातडीने घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील काही मुलींची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती उपचार करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली.
कुछ खाने के बाद में जी मचलना, उल्टी वगैरह ऐसे कुछ ऐसी तकलीफें लेके बच्चे लाए गए। तो टोटल 67 बच्चे लाए हैं। किसी मदरसा में इंसिडेंट हुआ है, ये घटना घटी हुई है और ज़्यादातर तकरीबन पूरे बच्चे अभी काफ़ी अच्छे कंडीशन में है, कोई सीरियस नहीं है। एक बच्चे को ऊपर सलाइन और ऑक्सीजन लगे हैं।
रहदारीच्या रस्त्यावर विरुद्ध दिशेने रिक्षा चालवली म्हणून कारवाई करण्याकरता रोखले असता रिक्षाचालक आणि त्याच्या मित्रांनी वाहतूक पोलिसाला बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. बिहारमधील मुझफ्फरपूर येथे ही घटना घडली असून पोलीस गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर उपचार सुरू असून या मारहाणी प्रकरणी आरोपी विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. मुख्यमंत्री घराणेशाहीवर बोलत असतील तर त्यांना सुजय विखे, रणजित मोहिते कशाला पाहिजेत, असा सवाल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांनी केलाय. भाजपात दुसऱ्या पक्षातील इतकी लोकं आहेत की त्यांची नावंही आठवत नाहीत, त्यामुळे घराणेशाहीवर बोलताना तुम्ही कसे वागता हे देखील बघायला हवं, अशा शब्दात पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. वाकड येथील स्थलांतरित नागरिकांशी ते संवाद साधत होते. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची उमेदवारी कोणाला द्यावी याबाबत एकमत होत नसल्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पुण्यातून निवडणूक लढवावी असा आग्रह धरला. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. मात्र लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नसून कोणत्याही लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवणार नाही असे पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केले. गोव्यात मध्यरात्री घडलेल्या राजकीय घडामोडीत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षात फूट पडली आहे. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या दोन आमदारांनी भाजपात प्रवेश केलाय. आमदार मनोहर आजगावकर आणि दीपक पावसकर यांनी गोवा विधानसभेचे उपसभापती मायकल लोबो यांच्याकडे पत्र दिलंय. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे भाजपात विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी या पत्रात नमूद केलंय. अमेठीमधील मुसाफिरखाना परिसरात प्रियंका गांधींच्या विरोधात पोस्टरबाजी पाहायला मिळते. विशेष म्हणजे सपाचे विद्यार्थी सभेचे नेते जयसिंह प्रताप यादव यांनी हे पोस्टर लावलेत. या पोस्टरमध्ये क्या खूब ठगती हो, क्यों 5 साल बाद ही अमेठी दिखती हो आणि 60 सालों का हिसाब दो, तसेच देख चुनाव पहनली सारी, नहीं चलेगी ये होशियारी अशी वाक्य लिहिली आहेत. बॉलिवूड अभिनेत्री उर्मिला मातोंडकर काँग्रेसकडून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांना गेल्या काही दिवसांपासून उधाण आलंय. उत्तर मुंबई मतदारसंघातून ती निवडणूक लढवणार असल्याचे म्हटले आहे. असे झाल्यास भाजपाच्या गोपाळ शेट्टी यांच्यासोबत उर्मिलाची निवडणुकीच्या रिंगणात टक्कर असणार आहे. उत्तर मुंबईतून भाजपाविरोधात निवडणूक लढण्यासाठी काँग्रेसचे स्थानिक नेते फार उत्सुक नसल्याने एखाद्या कलाकारालाच मैदानात उतरवण्याचा निर्णय काँग्रेसने घेतला असल्याचे म्हटले जाते. मात्र अद्याप तरी उर्मिलाने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.